हॅलो, कसे आहात सगळे? मी मजेत आहे आणि आज मी चाललेली आहे तुळशी बागेत. तर आज आहे शनिवार आणि शनिवारीच मी आज तुळशी बागेत आलेली आहे. तर भरपूर गर्दी आहे. शहाण्या माणसानं सणाच्या वेळी असं वीकेंडला येऊ नये तुळशी बागेत. मी आज तुळशी बागेत अजिबात गेले नाही. बाहेरच्या बाहेर लक्ष्मी रोडवरती मंडईच्या आजूबाजूलाच मी खरेदी केलेली आहे आणि या ठिकाणी भरपूर नवीन कलेक्शन आलेलं आहे. हे जे इयरिंग्स दिसत आहेत ते अगदी 100 रुपयापासून आहेत. अँटिक असं डिझाईन आहे आणि खूप सुंदर असं इथं सणानिमित्त कलेक्शन आलेलं आहे. तर जेवढ्या काही मी क्लिप्स इथं शूट केलेल्या होत्या त्या ॲड करून इथं आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. हे कॉडसेट आहेत 500 रुपयापासून. तर या ठिकाणी 500पासून छान असे 3 पीस डिझायनर ड्रेस होते. या बँगलच्या आहेत, या 100 रुपयाला आहेत, कोणत्याही घ्या. तर यातून मी एक दोन पेअर घेतलेले आहेत, मला खूप आवडले. 100 रुपयाला खूप छान क्वालिटीमध्ये या बँगल्स आहेत. अगदी एक 2-3 फंक्शनला वापरून जरी या खराब झाल्या तरी पण काही वाटणार नाही, कारण यांची क्वालिटी आणि डिझाईन देखील तितकंच छान आहे आणि प्राईज एकदम अफोर्डेबल आहे. दाराची तोरणं, झुंबर या ठिकाणी भरपूर आलेले आहेत. अगदी 100 रुपयाला जोडी असे इथं तोरण आणि झुंबर आलेले आहेत. साड्यांच्या तर ऑफर जोरदार आहेत. काठपदराच्या साड्या 1000ला एक, 1500ला दोन अशा पद्धतीच्या आहेत. अगदी 500 रुपयापासून मस्त अशा काठापदराच्या साड्या इथं तुम्हाला मिळून जातील. तर मुळचंद मिलला देखील मी गेले होते, तर तिथं अगदी पाय ठेवायला देखील जागा नव्हती. तर या ठिकाणी सँडलचं, चप्पलचं कलेक्शन देखील भारी आलेलं आहे. हे रेडीमेड ब्लाऊज आहेत, फ्रंट हुकचे, बॅक हुकचे, खूप सुंदर असे पॅडेड हे ब्लाऊज जे आहेत ते 300 रुपयाला, 500ला दोन या रेंजमध्ये आलेले आहेत. सोबतच या ठिकाणी अजून एक हा बँगलचा स्टॉल मला दिसलेला आहे. त्याच्यावरती तर 50 रुपयापासून बँगल ज्या आहेत त्या सुरू आहेत. आणि या ज्या बेंटेक्सच्या बँगल आहेत या 200ला होत्या आणि खूप सुंदर अशी व्हरायटी कलेक्शन इथं आलेलं आहे. आणि आत्ता तुळशीबागेत भयानक गर्दी आहे. आज जर का आपण तुळशीबागांच्या गल्ल्यांमध्ये गेलो तर अक्षरशः अलगद आणि असा अंतराळीच आपण आतमध्ये जातो, आपल्याला चालायला लागतच नाही. त्यामुळं मी आत जायचा मूर्खपणा केला नाही. बाहेर जेवढे स्टॉल आहेत तिथंच भरपूर खरेदी करता येते आणि इथं लोकं जे आहेत ते अगदी व्यवस्थित दाखवतात. आतमध्ये खूप गर्दी आहे, ना धड बघता येतं आहे ना ते लोकांना नीट आपल्याला दाखवता येतं आहे. तर हे जे बाहेर स्टॉल आहे तिथंच खूप सारे छान असे व्हरायटी कलेक्शन दिसत होते. हे ड्रेस जे आहेत ते 2500ला होते आणि हा इकडचा पुढचा जांभळा ड्रेस आहे तो 3000चा होता. या ठिकाणी 1000 रुपयापासून 3 पीसमध्ये असा हा पूर्ण ड्रेसचा सेट मिळत होता. तर अगदी एक्स्ट्रा स्मॉलपासून XXL साईजपर्यंत यांच्याकडे रेडीमेड असे ड्रेस होते.
या ठिकाणी देखील हे जे ड्रेस तुम्ही बघताय हे 800 रुपयापासून सुरू आहेत 3 पीसमध्ये. तर ओढणी, टॉप आणि खालची जी आहे ती पॅन्ट. आणि या ठिकाणी ज्वेलरीचं कलेक्शन जे आहे ते खूप सुंदर असं आलेलं आहे. सोबतच Diwali साठी लागणारी या उरली या देखील आलेल्या आहेत. या 80 रुपयापासून सुरू आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. रांगोळीचे साचे तर एवढ्या व्हरायटीमध्ये आलेले आहेत. सुंदर रांगोळीसुद्धा आहे, कलरफुल रांगोळी इथं आपल्याला मिळून जाते. अगदी स्वस्तात मस्त अशी देवांचे आसन. हे रांगोळीचे जे साचे आहेत ते अगदी छोट्या साईजपासून अगदी मोठ्या साईजपर्यंत आहेत. 10 रुपयापासून ते या ठिकाणी हे 100 रुपयापर्यंत असे वेगवेगळ्या साईजचे आणि वेगवेगळ्या भारी अशा डिझाईनचे आहेत. या ठिकाणी हे दिवे मंडईजवळच दिव्यांचे रांगोळीचे भरपूर स्टॉल लागलेले आहेत. या ठिकाणी मातीचे जे दिवे आहेत ते अगदी 5 रुपयापासून आहेत, 50ला डझन, 30ला डझन असे आहेत. हे जे लाल दिवे दिसत आहेत हे 100 रुपयाला डझन आहेत आणि यामध्ये अजून भरपूर व्हरायटी आहे. या ठिकाणी 100ला 4 दिवे देखील आहेत आणि खूप सुंदर असं कलेक्शन इथं आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला अखंड दिवा लावण्यासाठी देखील छान असे मोठे दिवे देखील अवेलेबल होते. आणि या ठिकाणी तुम्ही हे बघू शकताय कलरफुल दिवे. या ठिकाणी प्लेन आपण मातीचे दिवे घेऊन त्यांना देखील कलर करू शकतो. तर ते दिवे अगदी 30 ते 40 रुपये डझन असे देखील होते. या ठिकाणी मी दिव्यांची देखील खरेदी केलेली आहे, पणत्यांची खरेदी केलेली आहे. टी लाईट कॅन्डल होल्डर देखील इथं मिळत होते, टी लाईट देखील मिळत होत्या. तर वीकेंडमुळं मार्केटात देखील भरपूर गर्दी होती, तरी पण दुपारची वेळ होती त्यामुळं व्यवस्थित shopping करता आली, बघता आल्या. या ठिकाणी हे छोटे दिवे दिसत आहेत ते अगदी 20ला 6 देत होते. तर खूप सुंदर आपण त्याला कलर देखील करू शकतो. या ठिकाणी माझी दिव्यांची खरेदी झालेली आहे. या ठिकाणी काका हलवाईच्या समोर हे एक ज्वेलरी शॉप आहे आणि या ठिकाणी अगदी अँटिक ज्वेलरी मिळते. मॅट फिनिशिंगची, ब्रासची, कॉपरची अगदी प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी इथं मिळते. मी या ठिकाणहून 1-2 सेट घेतले होते आणि त्यांची क्वालिटी खरंच खूप भारी आहे. तर सुंदर असं इथं ज्वेलरी कलेक्शन आलेलं आहे आणि मी जी काही shopping केलेली आहे त्यासाठी तुम्हाला याच्या पुढचा देखील व्हिडिओ बघावा लागेल. मी भरपूर shopping केलेली आहे आणि स्वस्तात मस्त अशी केलेली आहे. तर हे जे वेगवेगळे नेकपीस दिसत आहेत यांची जी किंमत आहे ती देखील याच्यावरती त्यांनी मेन्शन केलेली आहे. हे जे वेगवेगळे ठुशी हार, लाँग हार, चोकर हे जे आहेत ते अगदी इथं 100पासून सुरू आहेत ते 1000 2000पर्यंत आहेत.
तर हे टेम्पल ज्वेलरीमध्ये देखील खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे. त्यानंतर मी आलेली आहे ते म्हणजे मुळचंद मिल इथं. तर दगडूशेठपासून सरळ पुढं आलं की उजव्या हाताला हे शॉप आहे आणि यांच्या बऱ्याच ब्रँच आहेत लक्ष्मी रोडवरती. मी या ब्रँचला आले होते आणि इथं अक्षरशः पाय ठेवायला देखील जागा नव्हती, मुंगी शिरेल एवढी देखील जागा नव्हती आणि इथं साड्यांचा ढीग पडला होता आणि त्यातून आपल्याला साडी चॉईस करायची होती. तिथला स्टाफ देखील खूप कोऑपरेटिव्ह होता. अगदी हौशेनं ते सगळ्या साड्या दाखवत होते. आणि बाई म्हटलं की साड्या 1760 हातात घेऊन वर खाली करूनच आपल्याला साड्या घ्यायला आवडतं. ऑनलाईन कितीही shopping केली तरी पण दुकानात जाऊन साड्या वरती खाली करून हातात घेऊन अंगावरती टाकून बघितल्याशिवाय साडी घेतल्याचा फील येत नाही. मी साड्यांची देखील खरेदी केली, तर तो व्हिडिओ देखील लवकरच चॅनलवरती येईल shopping चा. तर बजेट shopping मी केलेली आहे आणि या ठिकाणी खूप छान छान कलेक्शन होतं. अगदी 800 रुपयापासून देखील साड्या इथं होत्या. तर काठापदराच्या साड्या, फॅन्सी डिझायनर पार्टीवेअर साड्या देखील होत्या. तर या ज्या साड्या आहेत या अगदी 1000-1200च्या रेंजमधल्या होत्या आणि यांचं जे फॅब्रिक आहे, सूत आहे, अगदी सॉफ्ट होतं. तर खूप साड्या इथं होत्या आणि त्यातनं चॉईस करणं म्हणजे <laughs> मोठा टास्कच होता. आपल्याला बघेल त्या अजून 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 असं वेगळं नवीन असं वाटत राहतं आणि आपण घेतलेली साडी सोडून दुसऱ्यांना घेतलेली साडीत आपल्याला जास्त इंटरेस्ट असतो आणि मग त्यांची किती छान आहे, अशी आहे का, याच्यात कलर आहे का, असा पॅटर्न आहे का, असं करत करत साड्यांच्या दुकानात वेळ कसा आणि किती जातो हे आपल्यालाच कळत नाही. तर इथं खूप साऱ्या साड्या आपल्याला बघायला मिळतात. प्राईस देखील खूप छान आहे. फक्त वीकेंडला आलो तर इथं आपल्याला उभा राहायला देखील जागा मिळत नाही, त्यामुळं वीकडेजमध्येच आलेलं चांगलं राहील. आणि या ठिकाणी छान अशा पैठण्या, सेमी पैठण्या पण होत्या. गडीवाल साडी काहीतरी नवीन आली आहे ती देखील ते दाखवत होते. पण मला साड्यातल्या एवढे पॅटर्न माहीत नाहीत. काठापदराची साडी, पैठणी एवढंच मला काय ते माहिती आहे. आणि जी साडी दिसायला सुंदर सोबर दिसते ना, मी खरं सांगते त्याची प्राईस कमी असे ना किंवा मग मी जास्त महागातल्या साड्या घेतच नाहीत. मी फार फार तर 1000पर्यंतच्याच साड्या घेते, त्याच्यावर मला साडीमध्ये कपड्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला अजिबात आवडत नाही. तर एवढी महागाची साडी घेऊन मग ती नेसणं देखील होत नाही आपलं वरचेवर. आणि इथं खूप सुंदर कलेक्शन आहे. गर्दी इथं अफाट होती आणि यांच्या प्रत्येक ब्रांचला अशीच गर्दी असते सणावाराच्या वेळी, त्यामुळं सणाच्या आधीच ही सगळी खरेदी केलेली. अजून यानंतर गर्दी वाढणार असं तिथला स्टाफ सांगत होता. आणि अगदी रात्री 11-11 वाजेपर्यंत ते असेच साड्या दाखवत असतात त्याच उत्साहाने. तर खूप सुंदर कलेक्शन आलेलं आहे. तुम्हाला देखील मुळचंद मिलला व्हिजिट करायचं असेल तर जरूर करा, पण वीकडेजला जा तुम्ही आणि त्यामुळे आपल्याला व्यवस्थित बघता देखील येईल आणि त्या लोकांना देखील मग व्यवस्थित आपल्याला ॲड्रेस करता येईल. तर या ठिकाणी माझी जी आहे ती खरेदी झालेली आहे. त्यानंतर मी थंडगार असा उसाचा रस घेतला आणि परतीच्या प्रवासाला निघाले. तर खूप सुंदर असा आज तुळशीबागेतला एक्सपिरियन्स होता. हवी तशी shopping झाली, दगदग कमी झाली, गर्दी होती तरी पण उन्हाचा तडाखा देखील होता, तरी पण छान अशी shopping झालेली आहे.